आपण पाहता ब्रह्मगिरी धबधब्याने वाहणारे जणू दुधाच्या धारा. <clears throat> आज सकाळपासून त्र्यंबकेश्वर येथे श्री ब्रह्मगिरीवरून वाहणारे धबधबे पुनर्स्व सुरू झाले आहे. पावसाचे मध्ये विश्रांती घेतल्यानंतर आज 20 तारखेला पावसाने सकाळीच धडाका लावल्यामुळे ब्रह्मगिरीवरून वाहणारे धबधबे जणू दुधाच्या धारा. आणि आपण बघतोय की ही ब्रह्मगिरी आणि या ब्रह्मगिरी पर्वतावर वाहणारे धबधब्याचे हे सुंदर असं दृश्य आपण बघत आहात.